एक महिला आपल्या दोन मुलांना पतीसोबत घरी ठेवून कामानिमित्त विदेशात गेली. याच काळात शेहेचाळीस वर्षांच्या तिच्या नवऱ्यानं मानवतेला लाजवणारं कृत्य केलं. स्वतःच्या एकवीस वर्षांच्या गतिमंद मुलीवर वारंवार बलात्कार केला. त्याच्या या कृत्याचा व्हिडिओ एका नातेवाईकानं बायकोला व्हॉट्सॲपवरून पाठवला. तो व्हिडिओ बघून तिच्या पायाखालची वाळू सरकली. या प्रकरणात नराधम बापाला आता गोव्याच्या जलदगती न्यायालयानं दहा वर्षांची सक्त मजुरी आणि पन्नास हजार रुपयांचा दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. बाप लेकीच्या पवित्र नात्याला काळीमा फासणाऱ्या या प्रकरणाचा हा खास रिपोर्ट. पीडित मुलीची ओळख उघड होऊ नये यासाठी कायद्यानुसार त्या नराधम बापाचं नाव बातमीमधून वगळण्यात आलंय. घरात पैशांची चणचण सतत भासायची, म्हणून नवरा बायकोत सारखे खटके उडायचे. म्हणूनच बायको घराला आर्थिक हातभार लागावा यासाठी कुवेतला कामाला गेली. जाताना तिनं दोन्ही मुलं पतीजवळ ठेवली. यातली एकवीस वर्षांची मुलगी शरीरानं वयात आली होती, पण डॉक्टरांच्या प्रमाणपत्रानुसार ती मानसिकदृष्ट्या खूपच लहान आहे, म्हणून डॉक्टरांनी तिला विशेष मुलगी असं प्रमाणपत्र दिलंय. याच मुलीवर तिचा बाप रात्री बळजबरी करायचा. एका नातेवाईकाला जेव्हा या गोष्टीची माहिती मिळाली तेव्हा त्याला देखील धक्का बसला. एक बाप असं कृत्य करू शकतो याचं त्याला आश्चर्य वाटलं. शेवटी त्यानं अतिशय चालाखीनं सावधगिरी बाळगून बापाचं कृत्य मोबाईलच्या कॅमेऱ्यावरून टिपलं आणि विदेशात राहणाऱ्या त्याच्या बायकोला पाठवून दिलं. त्याचं हे कृत्य बघून त्या महिलेच्या पायाखालची वाळू सरकली. तिनं तातडीनं goa गाठला आणि एक जुलै दोन हजार तेवीस रोजी पोलिसात पुराव्यानिशी तक्रार दाखल केली. या तक्रारीची गंभीर दखल घेऊन पोलिसांनी लगेच त्या बापाला अटक केली. तेव्हापासून तो दोन वर्ष चार महिने तुरुंगातच आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करून पोलिसांनी पणजीच्या जलदगती पॉस्को न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं. तिथं खटला चालू असताना बापानं सर्व आरोप फेटाळून लावले. या नराधम बापाचा असा युक्तिवाद होता की लग्न झाल्यापासून बायकोशी वैवाहिक संबंध चांगले नव्हते. केवळ वचपा काढण्यासाठीच पत्नीनं खोटे आरोप केले आहेत. तिला माझ्या विरोधात कसे आणि काय बोलायचे हे मुलीला तिनं शिकवलंय, असा युक्तिवाद देखील या नराधम बापाने केलाय. पण त्याच्या पत्नीनं हे सगळे युक्तिवाद खोडून काढले. आर्थिक कारणांमुळेच त्यांच्यात सतत भांडणं व्हायची असं तिनं न्यायालयात स्पष्ट केलं. दरम्यान सरकारी वकील ए मेंडोसा यांनी मुलीच्या बाजूनं भक्कम युक्तिवाद केले. मुलगी स्वतःची कामं स्वतःच करते, तरी देखील ती दुसऱ्यावरच अवलंबून आहे, कारण वैद्यकीय प्रमाणपत्रानुसार तिचा बुद्ध्यांक हा केवळ चाळीस टक्के आहे. तिला डॉक्टरांनी विशेष मुलगी म्हणून प्रमाणपत्र दिलं आहे. ती दिव्यांग शाळेत शिक्षण घेत होती. तसंच व्हिडिओमध्ये आरोपीचं कृत्य स्पष्टपणे दिसत आहे, त्यामुळं त्याला दया दाखवू नये असा युक्तिवाद ॲडव्होकेट मेंडोसा यांनी केला. हाच युक्तिवाद आणि मुलीनं स्वतः दिलेली साक्ष ग्राह्य धरून न्यायालयानं बापाला दहा वर्ष तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली. शिवाय पन्नास हजार रुपयांचा दंड देखील ठोठावला आहे. अवघ्या दोन वर्षामध्ये लागलेल्या या निकालामुळं पीडितेला न्याय मिळाला, तसंच अशा गुन्ह्यांविरुद्ध समाजात कठोर संदेश गेला. दरम्यान आरोपी आधीच दोन वर्ष चार महिन्यांपासून तुरुंगात आहे. हा कालावधी मूळ शिक्षेच्या कालावधीतून वजा करण्यात आला आहे. गोव्यातील अशा ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.